सुरुवातीलाच बातमी आहे Ajit Pawar यांच्या जनसन्मान यात्रेसंदर्भात. अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेला काळे झेंडे दाखवले गेले. Narayangao मध्ये जनसन्मान यात्रा येताच या यात्रेला काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी काळे झेंडे दाखवले, ही दृश्य आपण पाहतोय. Ajit Pawar यांची जनसन्मान यात्रा Narayangao या ठिकाणी येताच या यात्रेला भाजपा पदाधिकाऱ्यांनी काळे झेंडे दाखवले. अजित पवारांनी पालकत्व पाळलं नाही असं या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि या कार्यकर्त्यांनी Ajit Pawar यांच्या जनसन्मान यात्रेला काळे झेंडे दाखवले. दरम्यान या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Ajit Pawar यांनी पालकत्व पाळलं नाही असं या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
पर्यटनामध्ये कोणालाही विश्वासात घेतलं जात नाही. या राज्याला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहे की नाही, देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे यांचा कुठेही फोटो दिसत नाही. या ठिकाणी वेळोवेळी आम्ही आमचा अपमान सहन करतो. या तालुक्यात कुठलाही MIDC नाही. हे 5 धरणांचा असणारा पर्यटन महाराष्ट्रातला एकमेव तालुका आहे. इथे आमचं जीवनमान शेतकऱ्यांचं फक्त नाशिवंत मालाचे आम्ही धनी आहोत. फळभाज्या, पालेभाज्या आणि दूध याच्या पलीकडे व्यवसाय नाही. मग पर्यटन वाढवायचं असेल तर सगळ्यांच्या भावना विचारात घेतलं पाहिजे, सगळ्यांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन, भाजपा पदाधिकाऱ्यांनी Ajit Pawar यांच्या ताफ्याला जनसन्मान यात्रेला काळे झेंडे दाखवले.
जगदीश, अगदी बरोबर आहे, कारण का महायुतीमध्ये या निमित्ताने मिठाचा खडा पडला की काय असा प्रश्न जो आहे तो सध्या उपस्थित झालेला पाहायला मिळतोय. पुण्याजवळ असणाऱ्या जुन्नर तालुक्यामध्ये ही जनसन्मान यात्रा जी आहे ती आलेली होती आणि Narayangao मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे ते भाजपच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांचा विरोध केलेला पाहायला मिळाला. अगदी अजित पवारांच्या विरोधात जी आहे ती मोठी प्रमाणात घोषणाबाजी देखील या कार्यकर्त्यांनी केली. केवळ घोषणाबाजीच नाही तर काळे झेंडे देखील अजित पवारांच्या ताफ्याला या सगळ्या कार्यकर्त्यांनी दाखवलेलं पाहायला मिळाले. त्यामुळे अजित पवारांच्या या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलेला पाहायला मिळतोय. आपण आता त्या अगदी अजित पवारांचा जिथं कार्यक्रम सुरू आहे त्याच्या समोर आहोत. याच ठिकाणी अजित पवारांचा कार्यक्रम सुरू होता. अजित पवारांची पर्यटनाच्या बाबतीत जुन्नर तालुक्याची आढावा बैठक सुरू होती. तर अगदी काही अंतरावरती अजित पवारांच्या समोर जे आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलकांनी जो आहे तो उग्र सगळी भावना जी आहे ती व्यक्त केलेली चित्र पाहायला मिळालं. काही वेळापूर्वी जे आहे ते पोलिसांनी या सगळ्यांना ताब्यात घेतलेलं आहे, परंतु पोलिसांचा प्रचंड मोठा फौजफाटा जो आहे तो सध्याच्या घडीला या संपूर्ण ठिकाणी जे आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. कारण का मोठ्या प्रमाणामध्ये भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. कारण का Ajit Pawar यांनी कुठल्याही प्रकारे भाजपच्या किंवा महायुतीच्या इतर नेत्यांना, कार्यकर्त्यांना तालुक्यातील विश्वासात घेतलं नाही. विश्वासात न घेता पर्यटनाच्या बाबतीची आढावा बैठक जी आहे ती अधिकाऱ्यांना घेऊन Ajit Pawar परस्पर करत आहेत.
जी
इथले आमदार, स्थानिक आमदार असणारे अतुल बेनके परस्पर करत आहेत. अशा प्रकारचा आरोप जो आहे तो जगदीश या सगळ्या आंदोलकांनी काही वेळापूर्वी केलेला पाहायला मिळाला. त्यामुळे महायुतीमध्ये कुठेतरी मिठाचा खडा जो आहे तो या निमित्ताने पडलेला पाहायला मिळतोय. कारण का इथलं स्थानिक राजकारण जे आहे ते वर्षानुवर्ष भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस होतं, Ajit Pawar होतं आणि त्यानंतर भाजप कार्यकर्त्यांना Ajit Pawar आलेले कुठेतरी पटलेलं नाही. त्यामुळे अजित महायुतीतून काढून टाका अशा प्रकारची देखील प्रतिक्रिया.
जी, मात्र रोहन, या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे का आणि पुढे ही यात्रा निघालेली आहे का?
अगदी थोड्या वेळापूर्वी, काही क्षणांपूर्वी पुणे पोलिसांनी, इथल्या स्थानिक पोलिसांनी या संपूर्ण कार्यकर्त्यांना जे आहे ते इथं उचलून ताब्यामध्ये घेतलेलं आहे. त्यामुळे जनसन्मान यात्रा जी आहे ती याच ठिकाणी आहे. याच ठिकाणी अजित पवारांचा कार्यक्रम सुरू आहे. अगदी काही वेळामध्ये अजित पवारांचं भाषण देखील या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर ही यात्रा जी आहे ती पुढे देखील सुरू होणार आहे.
बरं,
आज दिवसभरात 4 कार्यक्रम अजित पवारांचे इथल्या मतदारसंघामध्ये आणि शेजारच्याच आंबेगावच्या मतदारसंघामध्ये, जिथे दिलीप वळसे पाटील अजित पवारांचे आमदार आहेत, तिथे होतोय.
हो
जगदीश.
जी रोहन, तुम्ही या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.